सुरू. नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये 2 दिवसांपूर्वी एक प्रकार झाला होता. प्रहसन होतं आणि अभ्यासक्रमाचा भाग म्हणून विद्यार्थ्यांनी एक नाटक सादर करण्याचा प्रयत्न केला. ते होतं कोकणातील दशावतार म्हणूयात अशा प्रकारावरती आधारित होतं की कलाकारांचं खाजगी आयुष्य कसं आहे आणि ते स्टेजवरती काम करताना त्यांना काय काय अडचणी येतात हे सांगण्याचा प्रयत्न होत होता. आता रामाच्या वेशामध्ये रामलीला सादर करायची, त्याचसोबत आपलं खाजगी आयुष्य दाखवायचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आल्या, वेशभूषा आल्या आणि हे करताना एक उपरोधात्मक म्हणूयात किंवा हास्याच्या याच्यामध्ये सादरीकरण म्हणूयात असं होत होतं. आता ललित कला केंद्र हे पुणे विद्यापीठाचं एक अतिशय नावाजलेला अभ्यासक्रमाचा भाग आहे आणि विद्यार्थी जर आपली कला सादर करत असेल तर विद्यार्थ्यांच्या कलेवरती आक्षेप घेण्यासाठी बीजेपी असेल किंवा अखिल भारतीय विद्यार्थी संघटना असेल किंवा RSS सारख्या संघटना का पुढे येतात, याच्यावरती ह्या कलाकारांवरती गुन्हे दाखल होतात, लगेचच लागलीच होतात. आणि या सगळ्या प्रकारावरती आता सगळ्या आंबेडकर संघटना एकत्र आल्यात आणि 8 तारखेला त्या एक मोठा मोर्चा काढतात. खरं प्रकरण काय होतं, विद्यार्थ्यांची कशी गोची होतीये, त्यांचा आवाज कसा दाबला जातोय, विद्यार्थ्यांना अभ्यास सोडून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये कसं सामील केलं जातंय, असं काही होतंय का, या सगळ्या प्रकारावरती आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आंबेडकरी चळवळीचे अनेक लोक आहेत. काय सांगाल तुम्ही, हे जे होतंय गेल्या 3 वर्षामध्ये बीजेपीचा इम्पॅक्ट खूप मोठा जाणवतो विद्यापीठावरती, काय सांगाल तुम्ही?
गेल्या 3 वर्षामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आपण जर पाहिलं तर वारंवार पुरोगामी असतील किंवा परिवर्तनवादी असतील, आंबेडकरी विचारधारा मांडणारे असले विद्यार्थी असतील, यांच्यावर नेहमीच हल्ले होत आहेत. म्हणजे गेल्या 3 वर्षामध्ये सरकारच्या पाठिंब्याने, पोलीस प्रशासनाच्या पाठिंब्याने आणि विशेषतः पुणे विद्यापीठाच्या पाठिंब्याने हे सगळं चालू असतं. परवा जो प्रकार घडला त्याच्यामध्ये रामलीला नावाचा एक जो कार्यक्रम आहे तो त्याच्यामध्ये त्या कलाकारांचं खाजगी आयुष्य कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यावरून त्यांनी गदारोळ घातला आणि तो कार्यक्रम बंद पडला. कार्यक्रम बंद पडल्याने त्या विद्यार्थ्यांवर हल्ला केला, प्राध्यापकांना मारहाण केली. दुसऱ्या दिवशी भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी ललित केंद्र जे आहे विद्यापीठाचं त्याची तोडफोड केली. म्हणजे एवढी झुंडशाही, एवढी त्यांची दहशत आणि दडपशाही विद्यापीठात सुरू आहे. एक सांस्कृतिक दहशतवाद त्या ठिकाणी निर्माण केला गेला आहे आणि या सगळ्यांचा विरोध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत.
यस, नडगम, तुम्ही खूप काम करता आंबेडकरी चळवळीच्या संदर्भात. विद्यार्थी आत्ता घाबरलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे अभ्यास सोडून त्याला भीती वाटते की आपण इनसिक्युअर आहोत विद्यापीठाच्या प्रेमायसेस मध्ये. काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये?
मी स्वतः विद्यार्थ्यांशी बोललोय, प्राचार्यांशी बोललोय, HODशी बोललेलो आहे. तिथल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी येऊन तिथं दाखले काढलेत की आम्हाला आमच्या मुलाला मुलीला जयुनी हे करायचं नाही, जसा रोहित वेमुला झालाय तसा आमच्या विद्यार्थ्याला होऊ द्यायचा नाही.
तर त्यांच्या भीतीपोटी, त्यांच्या सगळ्या गोष्टी, त्यांच्या आकस्मिक, त्यांच्या त्या अश्रू आम्हाला बघवायला नाही, म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा सर्वच्या सर्व समूह लाखाच्या तागोदामध्ये त्या विद्यापीठाच्या गेटवरती आम्ही 8 फेब्रुवारीला 2 वाजता धडकणार आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना आम्ही त्यांना सांगून देणार आहे की आम्ही सर्वच्या सर्व बाबाची लेकरं तुमच्या संरक्षणासाठी थांबलोय. तुम्ही अभ्यासाला आलात, अभ्यास करा. तुमच्यावरती वाकडी नजर करणाऱ्याची वाकडी सरळ नजर करायला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आम्ही पॅन्थर आहोत. आम्ही पॅन्थर स्टाईलमध्ये त्यांना त्या दिवशी 8 तारखेला जबाब देणार आहोत.
नक्की काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये?
या संदर्भामध्ये जे सांस्कृतिक दहशतवाद आहे या सगळ्या मंडळीचा हा मोडून काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे हा जो अन्याय आहे हा विद्यार्थी आणि प्राध्यापकावर आहे आणि विद्यापीठावर घाला आहे. तर आंबेडकरी चळवळ ही विषमतावादी व्यवस्थेवर हवी होती आणि विषमता नष्ट करण्याचं काम करते, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला. जर विद्यापीठ प्रशासन जर कारवाई करत नसेल त्या संघटनेवर किंवा पोलीस प्रशासन जर कारवाई करत नसेल तर आंबेडकरी चळवळ हे न्यायासाठी प्रोफेसर आणि विद्यार्थ्यांच्या रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करेल.
तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
मी त्या सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जो बहुजन समाजाच्या वर्गावर जो अन्याय अत्याचार होतो, ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांवरती हल्ला केला व तिथं कला केंद्र तोडण्यात आलं, तरी त्या विद्यार्थ्यांवर हल्ला झाला. तर आम्ही या बहुजन समाजाच्या संघटनेमार्फत मी सांगतो की आम्ही देखील तुम्हाला जसं जसं तुम्ही उत्तर दिलं तसं आम्ही उत्तर देऊ शकतो आणि ह्यापुढे बी आम्ही तसं उत्तर देणार का सांगतो. परत एकदा भीमा कोरेगाव होण्याची इथं गरज आहे. त्यावेळेस तर 500 महार होते, आता 5 कोटी आहे. तुम्ही आता कुठे राहताल याची तुम्हाला हे बी दिसणार नाही, तुम्ही जाहीर.
नक्की. तर एकूणच विद्यार्थ्यांच्या मागे सगळ्या आंबेडकरी संघटना एकवटलेल्या दिसतात. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या आणि विद्यापीठामध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. याच्यानंतर कधीही कुठल्या विद्यार्थ्यावरती गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे. ते शिकले पाहिजे, ते शिकून पुढे गेले पाहिजे. ज्या ज्या जातीवादी संघटना आहेत त्या संघटना विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम करतात, त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर देऊ. आता फक्त इशारा मोर्चा आहे, याच्यानंतर इशारा दिला जाणार नाही. तुम्ही जसं कराल त्याच्या प्रतिउत्तर म्हणून आमचा एक आक्रमक मोठा मोर्चा असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
येस, तुम्ही बोला.
पुणे विद्यापीठामध्ये जातीवाद्यांची दहशत निर्माण झालेली आहे आणि जर ती विद्यापीठ जर पाहिलं तर आजूबाजूला आंबेडकर चळवळीच्या सर्व वस्त्या आहेत. जर उद्या जर ठरलं असेल की आम्ही जर ठरवलं तर अख्ख्या वस्त्या त्या विद्यापीठामध्ये येतील. मग पोलिसांनी किती गुन्हे दाखल करायचे करू शकतात. मग ज्यांना जसं जसं उत्तर देण्यासाठी आम्ही तयार आहोत.
झेंडा आमचा, दांडा आमचा आणि बडवणं बी आमचंच असेल, हे RSS यांनी आणि ABP वाल्यांनी समजून घेतलं पाहिजे. आम्ही जेव्हा बिघडतो तेव्हा कोणाचे नसतो, आम्ही जोपर्यंत बिघडत नसतो तो सर्वांचे असतो. या संविधानावर आम्ही प्रेम करणारे आहेत. संविधानाच्या विरोधात जर घोषणा दिली तर आमच्या देशाचा अपमान होतो. त्यावेळेस मात्र पोलीस गप बसतात, घोषणा ऐकतात, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले जात नाही. आमच्या समाजाचं असं म्हणणं की पोलीस खातं सुद्धा आमच्या समाजाला की आमच्या विद्यार्थ्यांना मदत करत नाही. ठीक आहे, तुम्हाला असं वाटतंय त्या पात्रामध्ये काहीतरी चुकीचं बोलत होते, रामाबद्दल बोलत होते, सीतेबद्दल बोलत होते, हे आम्हाला मान्य आहे. परंतु असं कुठला अधिकार आहे की ते चुकीचं करतात म्हणून त्यांना जाऊन कायदा हातात घेऊन मारावं? आणि त्यांना मारल्यानंतर ठीक आहे, त्यांची चूक आहे, तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु ज्यांनी मारलंय त्यांनी राजरोसपणे विद्यापीठात कॅन्टीनमध्ये चहा पिणे, नाश्ता करणे, दहशत करणे ही जर भूमिका करत असेल तर शासनाकडे, सरकारकडे पाहिलंच पाहिजे आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही 8 तारखेला 2 वाजताच्या ठोक्यावर आम्ही त्यांचा ठोका बराबर बिघडून टाकणार आहे. अशा बाबतीमध्ये आम्ही आता मगाशी कुलगुरूंना आम्ही ठणकावून सांगितलं, अप्पर पोलीस आयुक्त शर्मा साहेबांना मी ठणकावून सांगितलं की आता आम्ही आंबेडकरी चळवळ रस्त्यावर उतरते तेव्हा काय होतं, त्यावेळेस त्यांचा प्रश्न निर्माण झाला. आता तुम्हीच सांगा आम्ही काय करावं, असं ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो आणि आंबेडकर चळवळीच्या नादी लागणं म्हणजे फार महागात पडतं, हे पाहिलेलं आहे प्रशासनाने. म्हणून या ठिकाणी मी आज सांगेल की मी सुद्धा विद्यापीठाच्या शेजारी राहिलाय. मी जर एक टाळी वाजवली टाळी तरी माझ्या महिला असतील, माझ्या आया बहिणी असतील, हातातलं घरकाम सोडून मिळून त्या भिंतीवरनं उड्या मारून विद्यापीठात येतील, कुलगुरूला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. पण हे करायचं नाही, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही. त्यांनी केलं म्हणून आम्ही करणार नाही, पण त्यांनी आमच्या समोर येऊन करावं, आम्ही त्यांना बरोबर करतो. या मिलिंद एकबोटेला मोका कायद्याअंतर्गत अटक झाली पाहिजे, याच्यावर कायदा राबला पाहिजे. ही भूमिका आमच्या सर्व आंबेडकर चळवळीच्या सर्व संघटनेची मागणी आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडला नाही पाहिजे, या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था नांदली पाहिजे, ही भूमिका आंबेडकर चळवळी.
नक्कीच. तर विद्यापीठ पुणे मुळातच विद्येचं माहेरघर म्हणून आपण संबोधतो आणि ह्या विद्यापीठामध्ये म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य दाबल्या जात असेल आणि RSS किंवा BJPच्या म्हणूयात आपण की त्यांचा एक इम्पॅक्ट आहे गेल्या 3 वर्ष झालं की बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं नाही, त्यांना अभ्यास करू द्यायचं नाही, संशोधन करू द्यायचं नाही, म्हणून त्या अंतर्गत अशा घटना घडतायत का? यासाठी आता आंबेडकर संघटना एकत्र आल्यात आणि 8 तारखेला हा मोर्चा होतोय. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.